Welcome आतू. काय आहे?
शिव, काय केलंयस? काय केलंय?
पप्पा मारतील, चप्पल काढ आतमध्ये हो.
नको राहू.
आम्ही जाणार आहे उद्या. आम्ही रात्री जाऊ ओला करून.
थांब 2 मिनिटं.
आम्ही रात्री जाणार बाबा.
तांब्या बघ किती भारी ठेवला छोटूसा.
तुला देतो दुसरा फोडायला, थांब.
पकड.
थांब ए. बाबू, बाहेर हो.
बरं, हे इकडे असं बरं आहे टाकायला.
शिवा, तू पण आला बाहेर.
गार्गीचं welcome होत आहे. वाव, मस्त पोरगी आहे.
फोटो काढताय?
नाही नाही. जई, तू पण दिस ना जरा. बस बस बस. दोन्ही पायांना लावू. शिव, बाजूला हो ना. अरे, बाजूला हो तू. हात चड्डी दिसली. टेकव ना परत. हा, welcome. ए, चालत येऊ दे जरा थोडीशी. टाक.
टाक फुलं, टाक वरतून.
काय नाही कामाची करते, काय नाही.
ये ये, त्या म्हातारीला पण येऊ दे. हाय म्हातारे.
हाय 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 शिवबा, तुला मी आणलं नाही ना, खाली बोलवले ना माझ्या शिवाला.
जयो.
पप्पा इकडे ठेवला.
एक मिनिट, एक मिनिट. गारगोर गारगोर.
माझं घालते ना.
नाही हो, बघू.
मग
गप ना जरा.
वायशीला मम्मी दिवसभर थोडी.
अगं पया माझ्या ऐकलास.
आलंय ना एकदा बोलवलेलं.
अगं मला दे मम्मी.
गोरी आहे. ही लोक म्हणत होते कलर चेंज होणार, पण तिचा कलर नाही चेंज होणार. आता सव्वा महिना झाला.
काय ग?
होईल भाऊजी काळी.
जेवण मला बनवायचं.
ए इकडे बघा, त्याच्या मम्मीची मॅक्सी घातली ना. ए बर कपडा, चल बाबूला गुंडाळ टावेल मध्ये. चला मग काय म्हणलंस, मम्मीची मॅक्सी का घातली बघा.
शिव कोण आहे?
बीबी.
बीबी.
अजून दादा बोल, दादा बोल.
दादा. हागऱ्यावर हागऱ्या.
शिव इकडे इकडे.
अरे ते सगळी फुलं आता उचलून गोळा करते.
निघेल निशा, हे केमिकल वाला नाही आहे बघ.
अरे अरे 11 वाजले.
काय बोलतोयस बेबीला तुझ्या? दादा बोलाय सांगतोस?
टिफिन मध्ये ब्रेडचं बनव, मग मी शेकून देते. मला डाळ गाळू दे.
पोरं आहे.
पप्पा द्या.
पोरगात ना.
सुनो जा तर मला खाऊ घेऊन ये, पाणी आणलंय बाबा. ज्यूस पाहिजे होता ना त्याचा.
केला.
अगं ब्रेडचं बनव, तिला सांगा ब्रेडचं बनव.
ए शिव.
थांब, मम्मी देईल, मम्मी देईल, थांब.
अगं माझे सोनले ते आली आली घर आली.
पाडू नका, एवढं काम करा भाई. दे रे त्याला, दे जरा, दे थोडासा.
अहो तो रिक्षावाला किती हुंजाबाजा करायला लागला.
बघा जरा अजून एक होतंय का.
बोललो एका शीटचं घे पैसे पण चल. तिकडे गाड्या जातात का, तिकडे मस्त जातात का नाही तर काय नाही लागला ते
बाबू वरती तिकडे नको दाबू हा.
ए बाहेर निशा, त्याला बाबू डोक्याला हात नाही लावायचा.
ती पण स्वारी बोलते, स्वारी बोलते माझा बाबू स्वारी.
बघते खाली, बघते खाली.
अहो बघते तर ते काय वर बघ.
पण नको, ते टीव्हीच दिसतं जास्तच वरती बघते ते.
अशी मान ठेवायची नाही.
हा.
पण टीव्ही
अगं ना दादा बोलतो बोलतो दादा बोलतो
बघ, तू ओढलंस म्हणून ती रडायला लागलेली.
काय काय करते.
बोलतो. एकदाची दादा बोलच, एकदाची दादा बोलच तो बोलच. काय होऊ दे, कायच होऊ दे,
अजून ना ती तुझ्या सारी झाल्या बोलेल बाबा, अजून ती छोटी आहे ना बेबी.
हे हावरी बघते बघ कशी घ्यायसाठी.
ए मम्मी ताईचं.
ए मला मॅक्सी दे पहिली जुनी वाली. तू तुझ्या बॅगेमध्ये काय होतं दाखव व्हिडिओ मध्ये. हा पहिले ब्लॉग आवडायचा, आता नाही आवडत.
काय बोट अडकलं? बोटाला लागलं? दाखव.
मला वाटलं बोचायला लागलं.
बोटाला लागलं का? नाही ना.
हिंदी EVS 2 EVS 2 EVS 2.
काय आहे ह्याच्यामध्ये?
आज
रेनकोट आहे. तू पण स्कूलला जाणार? तू बसणार का स्कूलला? आणि मग तुला जेवायला टिफिन? टिफिन? हा.
मी गेले असते सोडून, माझ्या राणीला सोडले असते मग, नाही ना?
मी गाडीवर.
टिफिन.
गाडीत जातेस?
छान आहे.
कुणाची गाडी? पप्पाची? चालवा येते.
शिव, गार्गी तुझी कोण आहे? दीदी आहे की बेबी?
हाय बेबी संगांची.
ती दीदी आहे, ही दीदी आहे. आणि ही कोण आहे? गार्गी कोण आहे?
मी.
गार्गी कोण आहे? हा, पण डोक्याला नाही हात लावायचा. बेबी आहे की दीदी आहे?
हा, बीबी.
बेबी.
बीबी.
आणि ही?
बेबी, बेबी काय?
बेबी.
मी हा शू.
तू हा शिव. तुझ्या टी शर्ट वर काय?
हे
काय?
दोन.
हा, कोण आहे? ऑगी, ऑगी.
दुसऱ्या डब्यात.
पकड असं.
झोप. आम्हाला कोणी डिस्टर्ब नका करू.
तिचं प्लास्टिक काढ ना आणि चादर हातात.
शिव, तुला मामी आवडते की नाही? पाहिजे. आम्ही भांडुपला जाऊ परत. हा, तू येतो भांडुपला आमच्याकडे? आमच्यासोबत येतो भांडुपला? आता तर बोलला नाही येत ना? हा, तुला भांडुपला का नाही आवडत? भांडुपला गरम होतं म्हणून शिव येत नाही ना? लय गरम होतं ना? मग आम्ही पण राहू डोंबिवलीला. मग? मग इथेच राहू.
माझी केस बांधलं किती चांगली दिसतो.
अगं बाई, आमचा शिव ना लय मस्तीखोर झालाय ना शिव?
शैतान.
शिव, तू शैतान आहेस हा?
हे संतान.
संतान नाही, शैतान आहे, शैतान. अशी मारू.
संतान.
ते बघ, उठली बा, बाय बाय उठली.
मी अजून
शिवने उठवलं बेबीला.
अबूतर.
नको उठूस. ही गारू आणि ती आरू. ही मोठी दीदी, ही छोटी दीदी, हा छोटा दादा आणि मोठा दादा कुठे?
मोठा दादा कॉलेजला.
कॉलेजला गेलाय. शिव, ए शिव, ए टाकू येते बघ. आता आम्ही उद्या जाणार, मी आणि गारू. आई आम्हाला घ्यायला येणार. जाऊ ना? उद्या जाणार सकाळी. आता नाही येणार.
उद्या.
आता कशाला येऊ? बाई छोटी आहे ना, मग कसं येणार? तू गाडी पाठवतो आम्हाला, तू गाडी, तू ओला करून पाठवतो आम्हाला, तर आम्ही येतो परत.
पैसे पाहिजे.
<laughs> बघ दीदी बोलते मग.
शिवचा किल्ला फोडायचा आणि त्याच्यातले पैसे घ्यायचे.
ए, उठली ती, उठवली.
हमारे बेबी को और इसको अभी जेल जाना पड़ेगा.
शिवचा आवाज लय मोठा आहे.
मुश्किल से.
सो गाईज, मी इंट्रो पण काढला नाही, सहज ब्लॉग चालू केला, कारण का आमच्या गार्गीचा काय welcome केलेलं, म्हणून मग मी म्हटलं चला ह्या गोष्टीचा पण एक व्लॉग होऊन जाऊ दे. आणि आम्ही आलेलो डोंबिवलीला. कुठे आलेलो? कोणाच्या घरी आलेलो? कोणाच्या घरी आलेलो? हा, पण नाव काय तुमच्या घराचं? <laughs> काय काय तुझ्या पप्पांचं नाव काय?
पप्पा माझे लक्ष्मण.
आणि सर आडनाव काय? पूर्ण नाव बोल पप्पाचं.
लक्ष्मण लक्ष्मण काशीराम काशीराम शेलार.
शेलार, तू शेलार आहेस. तर आता आम्ही उद्या जाणार आहे.
तू नाही शेलार, त्याची पप्पा शेलार.
पण शिव पण शेलारच आहे.
तो बोला मी नाही, माझे पप्पा.
पण शेलार आहेस. ए शेलार, चला ब्लॉग एंड करायचा ना. शिव बोल, लाईक करा, शेअर करा. बोल बोल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बोल बोल बोल. हा, स्क्राईब स्क्राईब करा.
सबस्क्राईब. त्यांना कळेल का काय असतं ते.
सो गाईज, ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा.